मिरजेत कृष्णा घाटावर दीपमहोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. रात्रीच्या अंधारात हजारो दीपांच्या प्रकाशाने कृष्णा काठ उजळून निघाले. हे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी. मिरज कृष्णा घाट येथे आज दीप महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आणि यावेळी कृष्णा घाट परिसरात हजारोंच्या संख्येनं लावण्यात आलेल्या दीपांच्या प्रकाशाने कृष्णा घाट परिसर उजळून निघाला होता आणि हे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. संयुक्त कृष्णा घाट यांच्यातर्फे दीप महोत्सव हा प्रतिवर्षी साजरा केला जातो. पोपट गोरे, अनिकेत जाधव, प्रवीण गोरे, दिलीप शिस्टे यांनी यांचे आयोजन केलं होतं आणि यावेळी मोहन वनखंडे, अनिता वनखंडे, महादेवांना कुरणे, डॉक्टर BT Kurne, doctor Tuljapurkar आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गेले 25 वर्ष ही परंपरा अखंड जोपासली गेली आहे.
मिरज नगरीमधील ऐतिहासिक अशा कृष्णा नदीच्या काठावरील कृष्णा घाटावरती आज कार्तिकी अमावस्येच्या निमित्तानं दरवर्षीच्या परंपरेप्रमाणे इथं दीपोत्सव साजरा होतोय आणि यावेळेला माझ्या समवेत आमचे ज्येष्ठ नेते महादेवाना कुरणे, कुरणे वहिनी, सौ अनिता वनखंडे आणि इथले कृष्णा घाटावरील सर्व युवक मंडळी, महिला भगिनी आणि सगळी माझे बंधू. खरं तर कृष्णा नदी काठ म्हटला की एक ऐतिहासिक आणि निसर्गाच्या सान्निध्यामध्ये वसलेलं हे मंदिर आणि त्या घाटावरती आज मी जेव्हा दीपोत्सव पाहतोय तेव्हा इतका आनंद वाटतोय की खरंच आपला हा भारत प्राचीन देश आणि भारताची सांस्कृतिक जी परंपरा आहे ती मिरजकरांनी आणि विशेषतः कृष्णा घाटावरील सर्व नागरिकांनी जपलेली पाहायला मिळते. सगळ्या माझ्या माता भगिनी इथं आज या दीपोत्सवाचा आनंद घेत आहेत. मला वाटतंय जवळजवळ एक 25-1 हजार इथे दिवे लावण्याचा उपक्रम या कृष्णा घाटावरील सगळ्या माझ्या माता भगिनींनी केलेला आहे आणि दरवर्षी हा अनोखा उपक्रम पाहण्यासाठी आम्हाला इथं बोलवलं जातं. मला आनंद वाटला. असाच हा आपला भारतीय संस्कृती आणि असलेली इथली सांस्कृतिक ठेवण ही जपली जावी अशी या निमित्ताने मी शुभेच्छा देतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.